आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन माझ्या नादी लागला तर तुझी विकेट टाकेल टपरी चालकावर कोयत्यानं वार करणाऱ्या गुन्हेगाराला अटक माझ्या नादी लागला तर तुझी विकेट टाकेल अशी धमकी देऊन टपरी चालकावर लोखंडी कोयत्यानं वार केल्याची घटना घडली आहे ही घटना कदम वाकवस्ती तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील एम आय टी कॉर्नर परिसरात गुरुवार दिनांक बारा रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी गुन्हेगाराला बेड्या ठोकल्यात शैलेश गोपीचंद दरेकर वयवर्ष पस्तीस राहणार प्लॅट नंबर आठ बालाजी हाईट संभाजीनगर कदमवाक वस्ती तालुका हवेली जिल्हा पुणे असं जखमी झालेल्या टपरी चालकाचं चा नाव आहे तर विनायक लावंडर राहणार संभाजीनगर कदमवाक वस्ती तालुका हवेली जिल्हा पुणे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी शैलेश दरेकर हे एक टपरी चालक आहेत दरेकर यांची पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाच्या सेवा रस्त्यावर कदमवाक वस्ती तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीत डी के जवळ एक पाण्याची टपरी आहे आरोपी विनायक लावंड हा गुरुवार दिनांक बारा रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास फिर्यादी शैलेश दरेकर यांच्या टपरीच्या ठिकाणी आला त्यानंतर आरोपी फिर्यादी दरेकर यांना म्हणाला की तुझा भाऊ अभिजित या समजून सांग माझ्या नादाला लागू नको मी कोण आहे हे सगळ्या लोणी गावाला माहीत आहे माझ्या नादी लागाल तर मी तुझी विकेट टाकेल अशी धमकी देत फिर्यादी यांना टपरीच्या बाहेर ओढून काढले आरोपी विनायक लावंडा याने कमरेला खोचलेला लोखंडी कोयता काढत फिर्यादी दरेकर यांच्या उजव्या हाताच्या पोटरीवर मारला त्यामुळे फिर्यादीच्या हातून रक्तस्त्राव होऊन त्यांना दुखापत झाली त्यानंतर आरोपीनं लोखंडी कोयता हवेमध्ये फिरवत शिवीगाळ केली कोण माझ्या नादी लागला तर त्याला मी जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली व परिसरात दहशत निर्माण करून निघून गेला या प्रकरणी शैलेश दरेकर यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद फिर दिली त्यानुसार आरोपी विनायक लावंडा यांच्या विरोधात लोणी काळभोर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायदंडसंहिता कलम एकशे अठरा एक एकशे एक पंधरा तीनशे बावन्न तीनशे एकावन्न व भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय दरम्यान गुन्हा दाखल होताच लोणी काळभोर पोलिसांनी त्वरित आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार करत आहेत पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर